त्रिशूळ पाहिजे हातात.
मग हाय बनवला, हाय बनवला.
हं? हो.
पप्पाला तसा बॉल लावू दिला का नाही बनवायला त्याला?
हं?
ए डोळे मोठे कर, डोळे मोठे कर, असे डोळे मोठे कर, असे कर.
तसा हाय बाबा तसा बॉल लावू दिला का नाही?
हाय हाय.
डोळे काय
मग उन्हाच्याने व्हायला ते.
बरं. हिची फोटो काढा आतमध्ये जाऊ ना. म्हणजे पुरण करायचं राहिलं, स्वयंपाक करायचं राहिला, रांगोळी काढायची राहिली.
काय बनली पिल्लू तू?
ए ला
काय बनली तू? आ
माता.
देवी माता बनली?
आ
हो का, देवी माता बनली. छान बनली देवी माता.
आ
देवी माता कशी करते?
ला
हं, तशी करते.
आ
बसते कशी देवी माता?
अशी आ
तशी बसते. हो का. हं. कोणी बनवलं तुला देवी?
मम्मी.
मम्मीने बनवली ना? हो का,
त्याच्यात खूप पोज आहेत, पण ते त्रिशूळ घेऊन आहे का कमळ घेऊन.
छान बनवलं.
पोजेस
हं?
पिल्लू इकडे बघ, अशी हात घेऊन उभी राहा, अशी उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी.
छान बनली तू.
उभी.
हम्म, असे हात घेऊन. डोळेच निघणार तर तुझे. आतमध्ये नेऊन काढावीचे फोटो.
आतमध्ये सावली आहे.
आतमध्ये निघतात जरा. मी जाऊ का?
काढ ना.
मला मला काय करू दे, कोण करू कोण काम.
हं?
बॉल ते कोणता बॉल तर याचा मी आहे.
काय हे काय समोर दिसते का?
बाळा अशी हात करून उभी राहा. इथं फुलांपाशी बस. इकडे बघ, इकडे बघ, अशी कर. इथं बस, अशी अशी बस, अशी बस, अशी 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 बस, अशी इकडे बघ, अशी बस, इकडे बघ, अशी पाय सोड, हे पाय सोड ना असं.
तुला कशी
हम्म, आणि अशी फुलं बघ, फुलं घे हातात. हम्म. थांब ग. हम्म, हातात पकड.
दोन्ही
असं हातात घेऊन पाय या फुलाला. हम्म, असं गेलं, असं कर, असं कर, दोन्ही हाताने कर फुल असं वर कर. त्या फुलाकडे बघ, असं समोर घे ना बाळा, असं असं. हम्म. हम्म, आता सगळ्या फुलांवर हात ठेव बरं. फुलांकडे बघ, फुलांकडे. हम्म. छान छान.
बॉल.
हम्म. असं कर आता, असं कर त्या बॉलाला वर कर असं जरा, असं इकडे. हम्म. बघ इकडं.
मग तुम्ही बॉल इथं का ठेवला?
रे गोरी.
आले नाही.